पिंजर येथील बालाजी कॉन्व्हेंटचा मनमानी कारभार, विद्यार्थ्यांची तारांबळ. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील बालाजी कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांचा नवोदयाचा पेपर अठरा जानेवारी रोजी असताना सर्व विद्यार्थ्यांना याची माहिती ऐन वेळेवर देण्यात आल्याने विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली असल्याचा आरोप पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी केला आहे. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्र बार्शी टाकळी येथे असताना त्या ठिकाणी बालाजी कॉन्व्हेंटचा एकही शिक्षक किंवा कोणताही कर्मचारी उपस्थित नसल्याचा आरोप देखील पालकांनी केला आहे. तालुक्यातील पिंजर येथे बालाजी कॉन्व्हेंट असून या कॉन्व्हेंटच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा नवोदयचा पेपर अठरा जानेवारी रोजी बार्शी टाकळी येथील बालाजी सावित्रीबाई फुले विद्यालयात होता. विद्यार्थ्यांचा पेपर असताना याबाबत विद्यार्थ्यांना ऐन वेळेवर याची माहिती देण्यात आली होती. तसेच ज्या केंद्रावर पेपर होता त्या ठिकाणी बालाजी कॉन्व्हेंटचा एकही शिक्षक किंवा कोणताही कर्मचारी उपस्थित नसल्याचा आरोप पालकांनी यावेळी केलाय. या प्रकारामुळे परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेबाबत ऐन वेळेवर सूचना मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाची तयारी करता आली नाही. याबाबत आमच्या प्रतिनिधीने कॉन्व्हेंटचे ढेसे सर ढेरे सर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे अधिक माहिती मिळू शकली नाही. या कॉन्व्हेंटच्या जबाबदार व्यक्तीने विद्यार्थ्यांना परीक्षाबाबत दोन चार दिवस आधी सूचना द्यायला पाहिजे होती. तसेच परीक्षा केंद्रावर शिक्षकांनी किंवा कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे गरजेचे होते, परंतु या कॉन्व्हेंटच्या जबाबदार व्यक्तीने तसे काही केले नाही. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. विद्यार्थ्यांना पेपर असल्याची माहिती वेळेवर मिळाली असल्याने विद्यार्थ्यांची गुणवत्ता घसरणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. बालाजी कॉन्व्हेंटच्या जबाबदार व्यक्तीने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी देखील पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.